पाठीवरती शाबासकीची थाप मिळाल्यास मुलांना पुढे जाण्यास उमेद मिळते. पोलीस निरीक्षक संजय हारुगडे. शैक्षणिक जीवनात यश मिळवल्यानंतर पाठीवरती शाबासकीची थाप मिळाल्यास मुलांना पुढे जाण्याची उमेद मिळते, असे मत इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी मांडले. ते मसुचीवाडी, तालुका वाळवा येथील न्यू फ्रेंड सर्कल गणेशोत्सव मंडळाने आयोजित गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड तसेच मसोचीवाडी गावचे ज्येष्ठ नेते सर्जेराव कदम, मंडळाचे अध्यक्ष धनाजी पाटील, उपाध्यक्ष अजित कदम, सचिव सूरज कदम, खजिनदार सचिन पवार तसेच गणगौरव समितीचे अध्यक्ष संतोष माने, सदस्य बाजीराव नांगरे पाटील, अतुल गुरव, सचिन पवार प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक बाजीराव नांगरे पाटील यांनी केले, तर बक्षीस वितरण वाचन अतुल गुरव यांनी केले. कार्यक्रमासाठी मंडळाचे कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी मॅडम पुढे बोलताना काय म्हणाल्या ते आता आपण सविस्तर पाहू.
तर मी सर्वांना एकच सूचना देतो याच्या माध्यमातून की ज्यांना बक्षीस मिळालेलं आहे त्या मुलांनी सगळ्यांचं अभिनंदनच आहे. ज्यांना मिळालं नाही त्यांनी परत प्रयत्न करावे की पुन्हा बक्षीस आपल्याला मिळतील, आपल्याला सुद्धा एखाद्या मान्यवराच्या हाताने पुन्हा बक्षीस देता येईल. असं आपण पुढच्या वर्षीसाठी ट्राय करा. मला एवढं चांगले सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत, त्यामुळे मला पण नाही म्हणता आलं नाही, कारण एवढं म्हणजे भवानीनगर आरती आहे, कामेरी, पेठ, बऱ्याच ठिकाणी मला अजून जायचं आहे, इस्लामपूरमध्ये आहे. ते 10 वाजता त्या आरती, मग ते तोपर्यंत काही ठिकाणी महाप्रसाद आहे, त्या आरती घेतल्याशिवाय महाप्रसाद घेत नाही. तर आम्हाला तिकडे जाणं म्हणजे प्राथमिकता आहे तिकडे. तर कधीही तुम्हाला काही महिलांना असू दे, पुरुषांना असू दे, आपल्या इस्लामपूर पोलीस स्टेशनकडून काही मदत लागू द्या, तुम्ही आम्हाला 112ला कॉल करा, आमचा लगेच आमची गाडी तुमच्यापर्यंत पोहोचते. पारंपरिक वाद्याचा तुम्ही वापर करा. डॉल्बी 100% बंद केलेले आहे आपण. असं कुठलं वाद्य लागलं जेणेकरून लोकांना काही त्रास होत असेल तर त्यांनी आम्हाला इस्लामपूर पोलीस स्टेशनला माहिती द्या, आम्ही नक्कीच त्याच्यावरती कारवाई करू. आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी काही जास्त आता बोलत नाही. तुमच्या मंडळाने सुद्धा एवढे चांगले उपक्रम घेतले, तुम्हाला सुद्धा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्या ठिकाणी थांबवतो इथं. त्यांच्या आम्हाला पुढे जाणं होते, त्यांना पण लवकर रिकामं करा आणि मी पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना होतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद साहेब.
आणि कुस्तीची परंपरा आमच्या घरची आहे, माहेरी आणि सासरी. माझे वडील पैलवान आहेत, भाऊ पैलवान आहे, माझे सासरे पैलवान आहेत. वारण्याचं जे आंतरराष्ट्रीय मैदान चालू केलं वारणानगरला विनय कोरेंनी, तर त्याची सुरुवात माझे सासरे प्रकाश पाटील सरांनी केली होती. तर मला पैलवान इथं भेटल्यावर, म्हणजे जेवढे पेठचे किंवा परिसरातले पैलवान भेटले की मला अभिमान वाटतो पैलवानांचा, म्हणून मी विशेष विचारलं. आणि माझं पण नॅशनल झालेलं आहे हँडबॉलमधून, मी ॲथलेटिक्सला खेळत होते.
तर त्या मुलांचा सत्कार केल्यानंतर मला असं आमचे पण दिवस आठवले की बाबा आम्ही पण असे लहान लहान होतो आणि आमचे सत्कार व्हायचे आणि व्हावे असं वाटायचं, म्हणजे आमचं कुणीतरी कौतुक करावं असं वाटायचं. तर आपल्या गावच्या मंडळानं जे तुमचं सर्वांचं कौतुक केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांना पण त्यांचं अभिनंदन करते. आणि महिलांसाठी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छिते की आपल्याकडे निर्भया पथकाची स्थापना केलेली आहे. निर्भया पथकामध्ये एक अधिकारी आणि दोन पोलीस अंमलदार असतात. जर महिलांबाबत कॉलेज, शाळा, एक मिनिट ऐका तुमच्यासाठी पण आहे. कॉलेज आणि शाळा या ठिकाणी छेडछाड होते मुलींची, तर मुलींनी 112ला कॉल करायचा आहे किंवा महिलांसंदर्भात काही गुन्हे घडत असतील तर ते तुम्हाला घाबरतात, तुम्ही भीती वाटते तुम्हाला पोलीस स्टेशनला जायची, तर तुम्ही 112ला कॉल केला तर निर्भया पथकाचं टीम इथे येते तुमच्याकडे, तुम्हाला घेऊन पोलीस स्टेशनला जाते. सिव्हिलवर पोलीस असतात. तर तुम्हाला कधी असं जाणवलं तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या बाबतीत छेडछाडीचा प्रकार किंवा विनयभंग हे बाकीचे वाईट गोष्टी घडलेल्या असतात मुलींच्या बाबतीत, लहान मुलींच्या बाबतीत, तर तुम्ही पुढे येऊन हे पोलिसांना सांगितलं पाहिजे. कारण एकदा आपण दुर्लक्ष केलं तर ते परत परत घडतं. म्हणजे समजा एखाद्यानं छेड काढली, छोटीशी गोष्ट शिट्टी मारली आणि मुलींनी ते दुर्लक्ष केलं किंवा पालकांनी दुर्लक्ष केलं तर ते शिट्टी वाजवणाऱ्याचं धाडस वाढतं, तो पुढचा प्रकार करायला बघतो. त्यामुळं जेव्हा ते असं आपल्या गावाकडं म्हणतात की तोंड वर काढायच्या आधी दाबायचं, ठेचायचं असतं, तर ते आपण प्रिकॉशन घेतली पाहिजे पालकांनी, आईवडिलां, मुलांबद्दल, आईवडिलांनी आपल्या. आणि काही पोलीस स्टेशनला तुमच्या सोशल मीडियाचा वापर करतात मुलं, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवर रील बघत असतात, महिला पण बघतात, तर चॅटिंग करतात फेसबुकला कोणाचं, ते आपण करताना चॅटिंग किंवा कोणाचा मेसेज वगैरे येत असेल तर ते सावधानतेनं किंवा आपल्या ओळखीचं असेल तर त्याच्याशी बोलायचं आहे. अनोळखी लिंक येतात मोबाईलला, तर तुम्ही क्लिक करता किंवा छोटं बाळ आहे आपल्या घरात एक 7-8 वर्षाचं आणि ते गेम खेळत असतं, अचानक एखादी लिंक आली, मेसेज आला तर ते लिंक ओपन करतं. मग अकाउंटला पैसे असतील तर ते OTP मागतात, मुलांना कळत नाही किंवा काही वयस्कर महिला, वयस्कर माणसं असतात त्यांना समजत नाही, आपले OTP share करतात, मग पैसे जातात. त्यामुळं बाहेरून ते लिंक वगैरे येतात किंवा सोशल मीडियाचा तुम्ही वापर करताय तो जपून केला पाहिजे. जेवढं सोशल मीडिया, जेवढं तंत्रज्ञान आपलं वाढलेलं आहे, विकसित झालेलं आहे, तेवढं फायद्याबरोबर त्याचा तोटा पण आहे. ह्या गोष्टी आपण समजून ते हाताळल्या पाहिजे. एवढं सांगून मी थांबते.